जरांगे पाटील गेल्या 6 महिन्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणात गाजत असलेलं एकटं नाव. नाव तर ऐकलं असेलच. या नावाचा डंका गेल्या 6 महिन्यापासून महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेरही वाजतोय. मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे आणि याच मुद्द्याला धरून मनोज जरांगे पाटील यांची उपोषणं, मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेल्या सभा महाराष्ट्रभर गाजता आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, हा व्हिडिओ आहे अंबाजोगाई सुगाव इथला. तिथं चक्क मनोज जरांगे पाटील चौकाची स्थापना करण्यात आली आहे. आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांचे बॅनर काढले गेले, आता त्यांच्या नावानं चौक स्थापन होतोय. हा चौक काढणार आहेत का, अशा पद्धतीनं सवाल करत हा व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट केलाय. हा व्हिडिओ आहे अंबाजोगाई सुगाव इथला आणि तिथं माननीय मनोज जरांगे पाटील चौकाची स्थापना करण्यात आली आहे. असे चौक गावागावानं तयार होताना पाहायला मिळतात. मनोज जरांगे पाटील नावाचं हे आलेलं वादळ अजूनही शांत व्हायला तयार नाही. मनोज जरांगे पाटलांची प्रमुख मागणी ती म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि तेही ओबीसी मधूनच मिळालं पाहिजे. ही मागणी, या मागणीवरून बरेच वादविवाद झाले, बऱ्याच गोष्टी झाल्या, राजकारण पूर्णपणे ढवळून निघालं. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजानं प्रचंड मोठी लढाई लढली. आतापर्यंत मुंबई वारी मराठ्यांनी केली, गावागावात खेड्यापाड्यांमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या सभा झाल्या. अंतरवाली सराटीमध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची विराट सभा एक पार पडली आणि आता लवकरच म्हणजे 8 जूनला मनोज जरांगे पाटलांची नारायणगडावरती एक विराट सभा 900 एकरावरती होणार आहे. मनोज जरांगे पाटील या माणसाला जे प्रेम मिळालं हे प्रेम दुसऱ्या कोणत्याच व्यक्तीला मिळालं नाही. हा माणूस स्टेजवरती गेला आणि त्या माणसाला पाहिलं तरी सुद्धा माता माऊल्यांच्या डोळ्यातनं पाणी उघळायला लागलं. या माणसानं शब्द दिला म्हणजे तो शब्द अंतिम आहे अशा पद्धतीचं मराठा बांधव मानतात आणि त्यांच्या शब्दांना मान दिला जातो. जरांगे पाटील म्हणजे प्रचंड मोठं तुफान आहे. हे तुफान इथल्या सरकारला कधीच पेलणार नाही आणि या सगळ्या गोष्टीचा विचार विनिमय करून मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करण्यात याव्या अशा पद्धतीची भावना सर्वसामान्य लोकांच्या मनातून व्यक्त होताना पाहायला मिळते.